स्पर्धा परीक्षाची तयारी करणाऱ्या परीक्षार्थ्यांनी पुण्यातील शास्त्री रोडवर काल रात्री आंदोलन केलं आणि त्यांच्या वेगवेगळ्या मागण्यांसाठी हे आंदोलन होतं, परंतु पोलिसांच्या हस्तक्षेपानंतर हे आंदोलन मागं घेण्यात आलेले आहे. आपल्यासोबत काही MPSC स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे काही विद्यार्थी आहेत, परीक्षार्थी आहेत, त्यांच्यासोबत आपण संवाद साधणार आहोत. खरं तर काल तुम्ही स्वतः या आंदोलनात सहभागी होतात, नेमकी तुमची काय मागणी आहे?
सर, आमची एकदम रास्त आणि न्याय्य मागणी आहे. जेव्हा आमची परीक्षा झाली तेव्हा आम्ही सर्व विद्यार्थ्यांनी जे EWS आहेत त्यांनी SEBCमध्ये कन्वर्ट केलं होतं. पण 12 तारखेला 12 मार्च या दिवशी रिझल्ट लागला. त्या दिवशी आणि त्या रिझल्ट लागण्याच्या 1-2 दिवस अगोदर आम्ही आयोगाला पत्रकी दिलेले होते की या रिझल्टमध्ये काही त्रुटी असणार आहेत, SEBCचे विद्यार्थी EWSमध्ये तसेच गणले जातील आणि जे EWSला न्याय मिळणार आहे आणि SEBCला त्यांचा न्याय मिळणार आहे हे पूर्णपणे सेग्रिगेशन होणार नाही, त्यांना त्यांच्यावरती अन्याय होईल, तुम्ही रिझल्ट लावण्याच्या अगोदर हा विचार करायला हवा. पण आयोगाने 12 तारखेला रिझल्ट त्यांच्या पद्धतीने लावला. त्या त्रुटी आयोगाने नंतर मान्य केल्या आणि त्या त्रुटी दूर करण्यासाठी आयोगानं परत 29 मार्चला दुसऱ्यांदा रिवाईज रिझल्ट लावला. म्हणजे आयोगाला त्यांच्या त्रुटी मान्य आहेत, पण <clears throat> जो नवीन रिझल्ट लावला त्याच्यामध्ये पण परत त्या त्रुटी निर्माण झालेल्या आहेत. जे नवीन 318 EWSची मुलं घेतली ती फक्त EWSची नसून त्याच्यामध्ये परत SEBCची मुलं आलेली आहेत आणि जो घोळ सुरुवातीला होता तोच घोळ परत झालेला आहे. आणि अजून एक मुद्दा म्हणजे आता जी मुलं नव्यानं एंटर झालेली आहेत त्यांच्यावरती हा अन्याय आहे. त्यांना तेवढ्याच वेळामध्ये असं सांगण्यात येईल की तुम्ही तुमची एक्झाम द्या आणि 25 दिवसामध्ये राज्यसेवेचा पूर्ण अभ्यास होत नाही. यात
म्हणजे केवळ 25 दिवस मिळत आहेत.
हां, आणि जी अगोदरपासून अभ्यास करणारी मुलं आहेत त्यांच्यासोबत वेगळा न्याय, त्यांना जास्त दिवस मिळाली आणि जी 29 तारखेला नव्यानं इलिजिबल झाली त्यांना कमी वेळ मिळाला. हा नैसर्गिक न्यायानुसार त्यांच्यावरती होणारा अन्याय आहे. याच्यामुळे आम्ही काल सरकार दरबारी आमचं म्हणणं मांडण्यासाठी काल आंदोलन केलेलं आहे. आणि याच्यात अजून एक मुद्दा निर्माण झाला सर, काही विद्यार्थ्यांचा जो cut off mark, cut off deciding range आहे त्याच्यावरती मार्क आहेत. समजा मला जर 117.5 कट ऑफ असेल माझा ओपनचा किंवा EWSचा SEBCचा समजा, तर मला त्याच्यावरती मार्क आहेत. पण काही विद्यार्थ्यांना त्याच्यावरती मार्क असून किंवा तेवढीच मार्क असून सुद्धा रिझल्टमध्ये त्यांचं नाव नाही आहे. त्यांनी आयोगा दरबारी त्यांचे म्हणणं मांडलेलं आहे, पण सध्या त्याच्यावरती काहीच कार्यवाही झालेली नाही. आणि अजून एक गोष्ट सांगतो तुम्हाला सर, काय झालेलं आहे, आयोगानं ना 2-3 वेळा हॉल तिकीट दिले होते विद्यार्थ्यांना, कारण एक्झाम आमची 2-3 वेळा पुढे गेलेली आहे. तर काही विद्यार्थी जुन्या हॉल तिकीटनुसार एक्झामला बसले. हे कसं काय बरं बसू शकतात? म्हणजे जर तुमच्याकडे जुनं हॉल तिकीट आहे, तुम्ही जी एक्झाम आता नव्याने कंडक्ट होती आहे त्याच्यामध्ये तुम्ही कसं काय बसू शकतात आणि आयोगानं त्यांना कसं काय बसू दिलं, याचं उत्तर आयोगानं अजूनही दिलेलं नाही. याच्यामुळे विद्यार्थी संभ्रमात आहेत की तुम्ही हे असं का करता, हे तुम्ही क्लिअर करायला हवं विद्यार्थ्यांमध्ये.
आणि ह्या सर्व गोष्टींमुळे तर आमचं डिमांड काय सर आयोग दरबारी की ह्या ज्या सगळ्या त्रुटी आहेत त्या आत्ताच क्लिअर करा. जर या त्रुटी आत्ताच क्लिअर झाल्या नाही तर पुढची 4 ते 5 वर्ष विद्यार्थी न्यायालयीन कचेरीमध्ये अडकून पडतील, त्यांचा निकाल लागणार नाही. जी प्रोसेस एक वर्षात कंप्लीट व्हायला पाहिजे त्यासाठी 4 ते 5 वर्ष लागतील. म्हणून आमचं म्हणणं आहे एक वेळ आत्ताच सगळ्या त्रुटी दूर कराव्यात, त्यासाठी लागणारा योग्य वेळ आयोगानं घ्यावा आणि विद्यार्थ्यांना त्यांच्या न्याय्य मागणीनुसार एक 40 ते 45 दिवसांचा वेळ देण्यात यावा. आणि माझे मित्र तुम्हाला आता कंबाईनबद्दल सांगतील सर, कारण कंबाईनच्या ज्या एक्झाम आहे त्याच्या PSIच्या जागांबद्दल मी सांगतो. एक्झामच्या अगोदर आमच्या 441 जागा मंजूर झालेल्या होत्या, पण जेव्हा एक्झाम आमची आली आणि त्या दरम्यान झालं काय असं की ज्या आलेल्या जागा असतात त्या दरवर्षी वाढत असतात. यावर्षी अचानक असं नवीन काय झालं की जागा अचानक कमी झाल्या आमच्या 441 फक्त 216 जागा आमच्या पदरी आल्या, मग बाकीच्या जागा आमच्या गेल्या कुठे? म्हणजे जी ॲड लाखो मुलांसाठी ॲटलिस्ट तुम्ही 700-800 हजारांची ॲड पाहिजे, ती ॲड फक्त 444 मुलांची आहे. आणि आमच्या मागणी काय आता कंबाईनच्या विद्यार्थ्यांची की आमचं म्हणणं आहे आमच्या ज्या 441 PSIच्या जागा परत गेल्यात ना त्यातल्या अर्ध्या तेवढ्या तरी द्या आमच्या आम्हाला. इथं एवढी बेरोजगारी वाढत असताना सरकारचं म्हणणं काय की आम्हाला बेरोजगारी कमी करायची, तर आमचं म्हणणं आहे तुम्ही दिलेल्या जागा वापस तर घेऊ नका ना आमच्या, ॲटलिस्ट त्यात 1-2 वाढून द्यायच्या सोडून मायबाप सरकारने त्या पण आमच्या परत घेतल्या. ही आमची मागणी की आमच्या PSIच्या जागा पूर्ववत म्हणजे 441 होण्या. आमचे सर बोलतील याच्याबद्दल.
नाही, परंतु काल जर आंदोलन बघितलं त्याच्यामध्ये फक्त 20 ते 25 जण विद्यार्थी आंदोलनाला बसले होते, परीक्षार्थी, बाकीचे सगळे बघत होते.
नाही, प्रातिनिधिक स्वरूपामध्ये काही विद्यार्थी बसून होते, पण त्यांना सगळी गर्दी जर पाहिली तर ते हजारो विद्यार्थी इथं उपस्थित होते. आणि विद्यार्थी काय अचानक विद्यार्थी बसल्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांना माहीत नव्हतं की आंदोलन सुरू झाले. म्हणजे जसं ज्या प्रकारे सोशल मीडियाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना माहीत झालं की आंदोलन सुरू झाले, त्यानंतर राज्यसेवेचे मुख्य परीक्षेचे विद्यार्थी असतील किंवा कंबाईनचे विद्यार्थी असतील, कंबाईनच्या परीक्षेची तयारी करणारे, ते हजारोच्या संख्येने इथं दाखल झाले. आणि कंबाईन त्यांच्या प्रमुख दोन मागण्यासाठीच हे पाहिलं तर आंदोलन होतं. एक होतं की राज्यसेवेच्या मुख्य परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना वेळ वाढवून मिळाला पाहिजे, कारण की दोन वेळेस रिझल्ट लागल्यामुळे विद्यार्थ्यांना साधारणतः 25 दिवसाचाच फक्त कालावधी मिळत आहे. आणि कंबाईनच्या जागावाढीची मागणी ही गेल्या अनेक दिवसापासून प्रलंबित आहे. म्हणजे तुम्ही एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे की ज्यावेळेस कंबाईनची मागणीपत्र शासनाकडे आयोगाकडे पाठवलं तर 441 जागा PSIच्या होत्या आणि म्हणजे जागा वाढवायला पाहिजेत. 4-5 ते 5 लाख विद्यार्थी परीक्षेला बसतात, तर तुम्ही जागा कमी केल्या म्हणजे 441च्या जागा तुम्ही 216 करताय. म्हणजे महाराष्ट्रातले जे लाखो विद्यार्थी आहेत, सिंधुदुर्गपासून रत्नागिरीपर्यंत स्पर्धा परीक्षेची तयारी करणार, त्यांच्या तोंडाला पाणी पुसायचं काम करताय. म्हणजे एकीकडे त्यांच्यासमोर 441 जागाचं गाजर दाखवायचं आणि पुन्हा भरलेल्या ताटावरून त्यांना उठवायचं, असं सरकार दोन राबवत असल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात रोष होता. आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आमदार, खासदार सगळ्यांकडे मागणी केली की जागा वाढ झाली पाहिजे. सगळ्यांना माहिती आहे की आमचा विषय काय आहे, परंतु कारवाई काहीच होत नव्हती. त्यामुळे काल उद्रेक झाला आणि अचानकपणे हजारोच्या संख्येने विद्यार्थी रस्त्यावर उतरले आणि मागणी काही वेगळी काहीच नाही. जवळपास 3000 PSIच्या जागा रिक्त आहेत, मग तुम्ही 400-500 जागा काढायला हरकत काय आहे? आणि तुम्ही पाहिलं तर PSI हा पोलीस व्यवस्थेचा कणा असतो आणि आज महाराष्ट्रातली कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती बिघडलेली बघितली तर की पोलीस प्रशासनानं सक्षम होणं खूप गरजेचं आहे. आणि त्याच्यात तुम्ही PSIच्या जर जागा रिक्त ठेवत असताना आणि कारण सांगताय काय, तर लाडक्या बहिणीला निधी गेला, आता आमच्याकडे पैसे नाहीत वगैरे. मग तुम्ही लाडक्या बहिणीचा एवढा विचार आहे तर लाडक्या बहिणीच्या सुरक्षेचा पण विचार करा ना. आज पोलीस प्रशासनामधल्या जागा रिक्त आहेत म्हणून लाडक्या बहिणी सुरक्षित नाहीत. PSIच्या जागा भरणं गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही सगळे विद्यार्थी काल रस्त्यावर उतरलो होतो, पण पोलिसांनी इथं परवानगी नसल्यामुळे बळाचा वापर करत आम्हाला अटक केली आणि त्याच्यानंतर रात्री आमची पोलीस प्रशासनाशी चर्चा झाली. त्याच्यातून असं निष्पन्न झालं की आमचं शिष्टमंडळ प्रशासनाशी चर्चा करेल. मग आज पवारसाहेबांची पण काही विद्यार्थ्यांनी भेट घेतली, तर पवारसाहेबांनी पण मुख्यमंत्री असतील, आयोग असतील यांच्यासाठी यांची वेळ आम्हाला मिळवून दिलेली आहे. तर मंगळवारी काहीतरी निर्णय होईल.
यांनी अत्यंत योग्य मुद्दा मांडलेला आहे, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल. पण तुमच्या या आंदोलनामुळं हजारो विद्यार्थी एकत्र आल्यामुळं गोंधळ उडू शकतो, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो.
नाही, साहजिकच उडू शकतो, परंतु याच्यासाठी जसं माझ्या दोन्ही सहकारी मित्रांना सांगितलं, जे राज्यसेवेमध्ये जो काही त्रुटी निर्माण झालेला आहे त्याच्यानंतर PSIचा जो विषय असेल म्हणजे कंबाईन परीक्षा, त्याच्यामध्ये PSI, STI, ASO आणि गट कची वेगवेगळी पदं भरली जातात. मग गेल्या वेळेसची जी जाहिरात होती त्याच्यामध्ये जवळपास कंबाईनची जाहिरात ही 9,000च्या आसपास जागा होत्या आणि यावेळेसची जाहिरात बघितली तर आपण जर बघा गेलं तर 2,000 पण जागा नाही त्या. मग हा जो प्रश्न निर्माण झाला विद्यार्थ्यांचा, महाराष्ट्रात आज 5 ते 6 लाख विद्यार्थी ह्या परीक्षेसाठी फॉर्म भरतात आणि जागा किती बोटा मोजण्या इतक्या. त्याच्यामुळे विद्यार्थी हे मानसिक त्यांना त्रास झाला नाही, त्या रोषातून ही परिस्थिती उद्भवलेली आणि ही एका दिवसात उद्भवलेली आहे असं आहे का असं तर असं अजिबात नाही. याच्यापूर्वी विद्यार्थ्यांनी मंत्रालयात मी स्वतः गेलेलो आहे, माझे अनेक मित्र गेलेले आहेत आणि वेगवेगळ्या महाराष्ट्रातले जे लोकप्रतिनिधी जे विद्यार्थ्यांचे प्रश्न मांडत असतात त्या प्रत्येकाकडं याच्यासाठी विद्यार्थ्यांनी मागणी केलेली आहे, परंतु हे सरकार लक्ष देत नाही आहे. हाच महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्यामुळे ही विद्यार्थी रस्त्यावरती आली आणि हे जे काही आपण म्हणतोय तर विद्यार्थ्यांनी शांततेनंच आंदोलन केलेलं आहे. याच्यामध्ये कुठल्याही विद्यार्थ्यांना कुठं काय दगाफटका किंवा कुठं काय कोणाला त्रास होईल असं कुठलंही वातावरण झालेलं नाही. फक्त काय आहे की जसं दोन्ही माझ्या मित्रांनी सांगितलं, जो राज्यसेवेचा जो क्लिष्ट मुद्दा झालेला आहे मुख्य परीक्षेमध्ये जे EWS जे प्रश्न आहेत, त्याच्यानंतर ह्या कंबाईनच्या जागा आहेत, तर ह्या दोनच जागा आहेत त्या आणि हे सरकारला माहीत आहे. माहीत असताना मग हे कळायला भानगड नाही ना का त्या सरकारांचे जे खरंच प्रतिनिधी आहेत, आपण म्हणू शकतो की देवेंद्र फडणवीस आहेत, अजितदादा आहेत, एकनाथ शिंदे साहेब आहेत, का त्यांच्यापर्यंत पोचत नाहीये?
का सोडवत नाही प्रश्न?
पोचत नसेल असं आम्हाला वाटत नाही, कारण आमचे बरेच मित्र भेटलेले आहेत ते. तर हे कुठंतरी ह्याच्याकडं ह्यांनी सिरियसली बघणं गरजेचं आहे आणि अन्यथा हे नाही झालं तर परत एकदा विद्यार्थी अशाच पद्धतीनं, कारण विद्यार्थी काही चुकीचं करत नाहीत, कारण त्यांना मानसिक त्रास होतोय, त्याच्यामुळे त्या ह्या रोषातून ह्या सगळ्या गोष्टी घडतात. आणि त्रास म्हणत असाल तर असं काय अजिबात कोणाला त्रास झालेला नाहीये.
अगदी महत्त्वाचा जो मुद्दा आहे की बोटावर मोजण्या इतक्या जागा आहेत आणि परीक्षार्थी जे आहेत ते लाखोंच्या घरात आहेत.
441 जागांचं मागणीपत्र गेलं होतं आणि फक्त 221 जागाचं ॲड काढलेले आहे आयोगाने. तर 1,500च्या वर जागा आयोगाने काढाव्या अशी आम्ही विनंती करतो आयोगाला.
आणि कसं आहे, सध्या काय चालू आहे माहिती आहे का, आयोगाकडनं आणि सरकारकडनं आम्हाला असं दिसतंय की आयोगाचं रेटून नेण्याचा प्रकार चालू आहे. त्रुटी आहेत मान्य, त्यांनाही मान्य आहेत सगळ्या गोष्टी, मुलं पण त्यांच्यापर्यंत सांगतायत, विविध माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचतायत, निवेदनं असतील, एखाद्या सरकारी ऑफिसरकडनं त्यांना जाऊन भेटणं असेल किंवा वैयक्तिक स्वतः आयोगामध्ये जाऊन भेटणं असेल, पण आयोगाला या सगळ्या त्रुटी माहीत असताना सुद्धा आयोगाचा हा जो प्रकार आहे तो फक्त रेटून नेण्याचा चालू आहे की नाही आम्ही आमची प्रक्रिया आहे, आम्ही आमची प्रक्रियेनुसार पुढे जाणार. पण मला वाटतंय मायबाप आयोगाने याच्याकडे फक्त प्रशासकीय काम म्हणून न पाहता एक विद्यार्थ्यांसाठी आमचं आयुष्य सर आहे, आम्ही याच्यासाठी तयारी करतो आयुष्यभर की आम्हाला एक पोस्ट मिळेल, आम्ही त्यासाठी आयुष्यभर जगू त्याच्यावरती. पण नाही, आयोगाचं याच्याकडे फक्त बघण्याचा दृष्टिकोन मला असा वाटतं की तो प्रशासकीय काम आहे असं बघतोय आयोग. आणि मी तीच विनंती करेल आयोगाला की आयोगानं याच्यावर थोडा सहानुभूतीपूर्वक विचार करावा.
तुमचं काय म्हणणं?
216ची ॲड आली, 441ची मागणीपत्र होतं आणि कमी जागा आल्यात. आणि हे झाला राज्यसेवेचा प्रश्न. कंबाईनचं पण तसंच आहे की हजारो जागा रिक्त असताना सुद्धा आयोग उगाच तुटपुंज्या जागा काढतंय मागणीपत्र. आणि ह्यामुळं काय झालंय, आयोग आणि महाराष्ट्र शासन यांच्यात समन्वय नाही, किंवा शासन जेव्हा जेव्हा मागणीपत्र आयोगाला देतं तेव्हा आयोगाच्या कमी कमी जागा म्हणजे कपात करूनच जाहिरात प्रसिद्ध करते. काय काय कळायला मार्ग नाही. त्यामुळं पोरांना म्हणजे असं सध्या तर महाराष्ट्रामध्ये बेरोजगारीचं प्रमाण जास्त वाढलं, त्यामुळं काय करता येत नाही. त्यामुळं काल जे आंदोलन झालं ह्या अनुषंगानं जोरदार आंदोलन झालं, यापुढे बी आंदोलन होण्याची दाट शक्यता आहे. की कारण असं आहे की विद्यार्थ्यांमध्ये एक काय म्हणते त्याला आपण रोष आणि खतखत आहे की एवढे दिवस अभ्यास करून सुद्धा जर आपल्याला न्याय मिळत नसेल तर याच्यावर पर्याय काय म्हणून काल जी आंदोलन झालं ही सर खरंच सांगतो की शासनाने याची लवकरात लवकर दखल घेऊन, आयोगानं सुद्धा यावर दखल घेऊन आणि पण दरवर्षी आज 5 वर्ष झालं एक बी पेपर असा हे झाला नाही की आयोगाचा कोर्टात गेला नाही किंवा आयोगाला म्हणजे आंदोलन करावं लागलं नाही. जर दुर्दैव आहे की शाहू फुलेच्या महाराष्ट्रामध्ये जे शिक्षणाचं जे माहेरघर आहे की पोरांना अभ्यास बी करावा लागतोय आणि आंदोलन बी करावं लागतंय, ही मला वाटतं भारतातलं महाराष्ट्र पहिलंच राज्य असेल की दुर्दैव आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये.
खरं तर प्रत्येक वेळी आंदोलन करण्याची वेळ काय येते?
असं कसं झालं आहे माहिती आहे का, आमच्या ज्या मागण्या आहेत त्या आणि सरकारचं ज्या धोरण असेल किंवा आयोगाचं जे धोरण असेल त्याच्यामध्ये कुठेतरी समन्वयाचा अभाव मला जाणवतो. कारण ते प्रॉपर कन्वे जर झाल्या गोष्टी तर सगळ्या गोष्टी सॉल्व्ह होतील लवकरच. मला वाटतं याच्यासाठी एक सिस्टीम असावी आयोगामध्ये आणि त्याच्याकडे सहानुभूतीपूर्वक खरंच बघितलं गेलं पाहिजे. असं नको की फक्त विद्यार्थी काहीतरी निवेदन देत आहेत, ते निवेदन खाली डेस्क ऑफिसवरती राहत आहे, वरच्या ऑफिसपर्यंत पोहोचतच नाही. हे मला वाटतं याच्यावर कुठेतरी काम झालं पाहिजे. आणि एक तंटा निवारण म्हणण्यापेक्षा विद्यार्थी ते ज्या त्या शंका आहेत त्या शंका निवारणाचे कक्ष असावा तिथे, जेणेकरून की सगळ्या गोष्टी सॉल्व्ह होतील. आणि काय झालं आहे माहिती आहे का, जेव्हा आम्ही आयोगाला फोन करतो टेक्निकल टीमला, आणि महत्त्वाचा एक मुद्दा मगाशी सांगायचा राहिला माझा, या सगळ्या काळात ना 7-8 दिवस म्हणा, 5-6 दिवस म्हणा, आम्हाला ना फॉर्म भरताना एरर आला.
वेबसाईटवरती. वैयक्तिक मला सुद्धा एरर आलेला आहे, माझ्याकडे स्क्रीनशॉट पण आहेत त्याचे. आणि विद्यार्थी अभ्यास करताना काय होतं, जेव्हा त्याला दिसतं की माझा मेन्सचा फॉर्म भरलाच जात नाही आहे तर तो पॅनिक होतो. मग दिवसभर तो त्याच्यावर बघणार, आत्ता भरला जातोय का, मग भरला जातोय का, मग अजून पॅनिकता वाढते की नाही आत्ता मग मी कसा अभ्यास करू, मग मी मेन्सला माझा फॉर्म भरला जाईल की नाही, या सगळ्या चिंतेमध्ये विद्यार्थ्यांचे 5-6 दिवस गेलेले आहेत. मग शेवटी शेवटी जाऊन आयोग विद्यार्थ्यांचे फॉर्म भरले गेले आणि ही गोष्ट आयोगाला माहीत होती. मग आयोगाने एक नोटिफिकेशन टाकलं शेवटच्या दिवशी हे दाखवण्यासाठी की बघा एवढे विद्यार्थी होते 7600 समथिंग, त्यातले हार्डली 200-250 विद्यार्थी राहिलेत, बाकीच्यांनी फॉर्म भरून झालेले आहेत. पण त्यांनी हे नाही सांगितलं की विद्यार्थ्यांना खरंच अडचणी आलेल्या होत्या, हे त्यांनी मान्य नाही केलं. हे कुठेतरी मला वाटतं की खदखद आहे विद्यार्थ्यांमध्ये आणि ह्या गोष्टी सगळ्या सॉल्व्ह होण्यासाठी एक परमनंट सोल्युशन त्यांनी काढलं पाहिजे.
परीक्षार्थ्यांचे जे महत्त्वाचे मुद्दे आहेत, ज्या मागण्या आहेत त्या कुठल्या आहेत?
महत्त्वाच्या पहिल्या तर आहे की विद्यार्थ्यांना मुख्य परीक्षेसाठी वेळ वाढवून मिळणं गरजेचं आहे, कारण की त्यांचा EWS to SCBC हे जे तांत्रिक अडचण निर्माण झाली होती त्याच्यामुळे विद्यार्थ्यांचा हा प्रश्न सॉल्व्ह करण्यामध्ये भरपूर वेळ गेला. मग त्यांची जेन्युइन मागणी की त्यांना एक मुख्य परीक्षेसाठी एक प्रॉपर वेळ वाढवून मिळाला पाहिजे आणि कंबाईनच्या जागा वाढ ह्या खूप महत्त्वाचं आहे, कारण की PSI असा एक महाराष्ट्रातलं गाव नाही की जिथं PSIची तयारी करणारा विद्यार्थी नाही. प्रत्येक गावात म्हणजे फौजदार हे तुम्हाला माहिती आहे की किती महत्त्व असतं गावामध्ये फौजदार होणं पोरांना, हे खूप मोठं स्वप्न असतं विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करणारं. पण फक्त 216 पदं आणि 3000 पदं रिक्त इथं, मग कुठंतरी हे पदांची वाढ झाली पाहिजे. PSI असेल, STI असेल, ASO असेल, ही रिक्त असताना पदं जर वाढ करत नसेल तर मग हे लाखो बेरोजगार आहेत, हे असंतोष होणारच आणि हे बाहेर पडणार. आता काल पडला, काल आश्वासन मिळालं म्हणून कुठंतरी 2-4 दिवसासाठी मुलं थांबलेत, पण उद्याही नाही प्रश्न सुटला 4 दिवसांना तरी मुलं रस्त्यावर उतरणार, ह्याच्यात म्हणजे दुमतच नाहीये.
सरकार जे आहे ते तुमच्यासोबत समन्वय साधण्यासाठी कमी पडतंय.
हो, नक्कीच कमी पडतंय आणि त्याच्यासाठी सरकारनं जसं की माझ्या दोन्ही मित्रांनी सांगितलं, एक मुख्य राज्यसेवेचा विषय, त्याच्यासंबंधित जे काही क्लिष्टता निर्माण झाली त्याच्यावरती सरकारनं दखल घ्यावी आणि ती पूर्ण करावी आणि कंबाईनच्या जागा ह्या वाढल्या पाहिजेत. त्यासोबत मित्रांनो माझ्या जे सांगितलं की एक्झामचा फॉर्म भरत असताना किंवा इथं अनेक अडचणी येतात, तर माझं राज्य शासनाला विनंती राहील की आज स्पर्धा परीक्षेची विद्यार्थ्यांची जर संख्या बघितली तर पुण्यात जवळपास 2 लाखापेक्षा जास्त विद्यार्थी अभ्यास करतात. आपण जर हे स्पर्धा परीक्षेतून जे पुढे मुलं सिलेक्ट झालेले आहेत, म्हणजे जसं की राज्यसेवेतून सिलेक्ट झालं तर यशदा आपलं ट्रेनिंग सेंटर आहे. तर माझी एक विनंती राहील की ह्या राज्य शासनाला तुम्ही MPSCचं पुण्याच्या ठिकाणी एक उपकेंद्र निर्माण करा आणि त्या ठिकाणी का करावं, कारण विद्यार्थी इथंच अभ्यास करणारी संख्या आहे राज्यातली, तर त्या ठिकाणी त्यांच्या जे काही इश्यू असतील विद्यार्थ्यांचे, टेक्निकल प्रॉब्लेम असेल किंवा इतर काही प्रॉब्लेम असेल, तर ते जर त्यांनी या ठिकाणी जर उपकेंद्र दिलं, जर त्या MPSCला जर पाठबळ दिलं तर MPSC ते करू शकते. आणि येणाऱ्या काळात जेवढ्या काही ज्या गटकडे परीक्षा जाणार आहेत त्याच्यासाठी राज्य शासनानं जर पाठबळ दिलं तर आयोग करेल. पण आयोगानं पण बऱ्याच वेळा काय करते की आयोगाचं जसं माझ्या मित्रांनी सांगितलं की त्यांचा जो काय हट्टीपणा आहे तो हट्टीपणा काढावा. इथं काय आपलं काय एकमेकांचं बांधाला बांध नाही आहे, सगळी आपल्या तुम्ही पण त्याच परिस्थितीतून गेलेला आहे, मला एवढं नक्की माहीत आहे.
खरं तर राज्याच्या कानाकोपऱ्यातून हे स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी पुण्यात आलेले विद्यार्थी आहेत, परंतु परीक्षा ज्या आहेत ते पुढं ढकलण्यात याव्यात.
आणि त्यांना न्याय मिळावा या अपेक्षेसाठी रात्री ते पुण्यातील शास्त्रीनगर रोडवर आंदोलनासाठी बसले होते. अगदी काही विद्यार्थी जरी स्वतः बसले होते, मात्र परिसरात जे आहेत ते अनेकजण या ठिकाणी थांबलेले होते आणि त्यांना ते पाठबळ देत होते. परंतु पोलिसांनी या ठिकाणी येऊन काही विद्यार्थ्यांना ताब्यात घेतलं आणि त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन जाण्यात आलं. परंतु फरासखाना पोलीस स्टेशनच्या बाहेर देखील परीक्षार्थ्यांची मोठी गर्दी जी आहे ती जमा झाली होती. कुठंतरी प्रशासन जे आहे ते विद्यार्थ्यांसोबत, परीक्षार्थ्यांसोबत समन्वय साधण्यासाठी कमी पडत असल्याचा जो आरोप आहे तो यांनी केलेला दिसत आहे. कॅमेरामन गोपाल हरणेसह कृष्णा पांचाळ, Pune.